श्री गणेशाय नमः. पुढे गेले त्याचा शोधित मार्ग, चला जाऊ माग घेत आम्ही. वंदू चरण रज सेवोष्टावळी, पूर्वकर्मा होळी करुनिया. अमुप हे गाठी बांधू भांडवल, अनाथा विठ्ठल आम्हा जोगा. अवघे होती लाभ एका या चिंतने, नामसंकीर्तने गोविंदाच्या. जन्म मरणाच्या खुंटतील खेपा, होईल हा सोपा सिद्धपंथ. तुका म्हणे घालू जीवपणा चिरा, जाऊ त्या माहेरा निजाचिया. तुकाराम महाराज बरोबरच्या भक्तांना म्हणतात, जे पुढे गेले आहेत म्हणजे ज्यांनी मोक्ष मार्गाने आपल्या आधी पुष्कळ प्रगती केली आहे, त्यांच्या अनुभवांच्या खुणा पाहत मागोवा घेत रस्ता शोधित आपण जाऊया. चला, आपण एवढे छोटे आहोत की त्यांच्या पावलाची धूळ आपण सेवत सेवन करावी आणि त्यांनी खाऊन उरलेले अन्न आपण खावे. म्हणजेच त्यांच्याप्रमाणे आंतरिक अनुभवाच्या मार्गाने आपण जाऊ. असे केले म्हणजे आपले पूर्वकर्म जळून जाईल. विठ्ठल हाच आपल्यासारख्या अनाथांचा मोठा ठेवा आहे, ते अमर्याद भांडवलच आहे, म्हणून तेच आपण गाठीस बांधू. या गोविंदाच्या चिंतनाने आणि नामसंकीर्तनाने जे काही लाभ होणारे असतात ते सर्व होतात. जन्म मरणाच्या खेपा बंद पडतात आणि या भक्तीच्या बळावर सिद्धपंथही सोपा होईल. तुकाराम महाराज म्हणतात, या आपल्या जीवदशेवर धोंडा घालून म्हणजे जीवदशेचा नाश करून आत्मरूपी माहेराला जाऊया. ओम.